नमस्कार, Nilima Patil Kitchen's Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. उपवास म्हटलं की आपल्या सर्वांना आठवणारा एकमेव फराळी पदार्थ तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. आणि साबुदाण्याची खिचडी तर सर्वांना खूपच आवडते. साबुदाण्याची खिचडी बनवायला अगदीच सोपी असते आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. साबुदाणा जर छान भिजलेला असेल तर साबुदाण्याची खिचडी खूप छान होते आणि वातडही होत नाही. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी इथे मोठी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि आता तो दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा धुतल्यामुळे त्यावर जे स्टार्च असतं ते निघून जातं आणि आपली साबुदाण्याची खिचडी छान मोकळी होते व अजिबात चिकट होत नाही. साबुदाणा भिजवण्यासाठी इथे मी साबुदाणा पूर्ण बुडेल इतपत पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर अर्धा इंच थोडं वरती पाणी घेतलेलं आहे. साबुदाणा आपल्याला सात ते आठ तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता. आता आपण पाहूया साबुदाणा किती छान भिजलेला आहे आणि छान मोकळा झालेला आहे. इथे मी सर्व साबुदाणा छान मोकळा करून घेते आहे. साबुदाणा छान भिजलेला आहे आणि एकने एक दाणा त्याचा मोकळा होतो आहे. साबुदाण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि आता पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या शे साबुदाण्याला छान चव येईल. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण त्याचे थोडे साल काढून घेऊयात. शेंगदाण्याचा छान आपल्याला बारीक कूट करून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा मोकळा करून इथे मी एका मोठ्या परातमध्ये काढलेला आहे आणि आता त्यावर आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट टाकला की त्यावर आपल्याला दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य साबुदाण्यामध्ये अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा इथे आपला चांगला मिक्स झालेला आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. साबुदाण्याच्या फोडणीसाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. ज्यांना जिरं साबुदाणा उपासाला चालतं त्याने टाकायचं आहे, ज्यांना नाही चालत त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. जिरं छान तडतडलं की मी यात बारीक चिरून घेतलेला बटाटा घातलेला आहे. बटाटा चिरून घेतल्यानंतर मी बटाट्याच्या फोडी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या, जेणेकरून बटाट्यावरचे स्टार्च निघून जाईल आणि बटाटा चिकट होणार नाही. इथे आपल्याला बटाट्याच्या फोडी तेलामध्ये दोन तीन मिनिट अशाच परतवत होऊ द्यायच्या आहेत.
बटाटा तेलामध्ये लवकर परतला जावा म्हणून मी यावर थोडं मीठ घातलेलं आहे. कढईवर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट बटाटा अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा दोन ते तीन मिनिट वाफेवर छान शिजवून घेतलेला आहे आणि आता तो तेलामध्ये छान तळला गेलेला आहे. बटाटा छान नरम झालेला आहे. यात आता आपण मिक्स केलेला साबुदाणा आणि शेंगदाणे ते घालूयात. लाल मिरची पावडर जर आपल्याला साबुदाण्यामध्ये अगोदर मिक्स करायची नसेल तर आपण बटाट्यावर सुद्धा तेलामध्ये टाकू शकतात, पण मिरची पावडर लवकर करपते आणि जळते, त्यामुळे मी खालीच अगोदर साबुदाण्यामध्येच मिरची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. आणि जर आपल्याला हिरव्या मिरच्यांची साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल तर आपण बटाट्यांसोबतच हिरव्या मिरच्या कापून त्यासुद्धा टाकू शकतो. आता आपण फोडणीमध्ये सर्व साबुदाणा, बटाटे आणि शेंगदाण्याचा कूट सर्व मिक्स करून एकजीव करून घेऊयात. साबुदाण्याची खिचडी आता आपण खालची वर करून छान हलवून घेऊयात. आणि आता यावर झाकण ठेवून मंद गॅसवर थोडा वेळ अशीच वाफेवर शिजू द्यावी. थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून परत साबुदाण्याची खिचडी हलवून घ्यायची आहे. आणि आता आपल्या साबुदाण्याचा कलर बदलायला थोडी सुरुवात झालेली आहे. तर साबुदाणा पहिल्यापेक्षा आता छान पारदर्शी होत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला अजून एकदा झाकण ठेवून परत उघडून साबुदाणा हलवून दोन ते तीन वेळा हीच कृती करून घ्यायची आहे. तर असा हा आपला साबुदाणा तयार झालेला आहे. साबुदाणा एकदम छान मोकळा, सुटसुटीत आणि पारदर्शी झालेला आहे. आणि असा हा आपला उपवासाचा फराळी साबुदाणा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि एकदा तुम्हीही अवश्य करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. साबुदाण्याची खिचडी ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.